प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
वंचित बहुजन आघाडीला मिरजेत मोठा फटका. वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष आणि मातंग समाजाचे नेते इंद्रजीत घाटे यांचा वंचितच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा. मिरजेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा. वंचित बहुजन आघाडीला मिरज विधानसभा मतदारसंघात मोठा फटका बसलाय. वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष आणि मातंग समाजाचे नेते इंद्रजीत घाटे यांनी वंचितच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. इंद्रजीत घाटे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना पाठिंबा दिला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून इंद्रजीत घाटे हे मिरज विधानसभेसाठी इच्छुक होते. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी या मतदारसंघात तशी तयारी केली होती. मात्र अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून वंचितमध्ये आलेल्या विज्ञान मानेंना वंचित मिरजेतून उमेदवारी दिली. त्यामुळे वंचितमधील इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते नाराज झाले होते. शिवाय पक्षात काही वंचितचे राज्यस्तरावरील कार्यकर्ते हे अपमानजनक वागणूक देत असल्याचा आरोप इंद्रजीत घाटे यांनी केला आहे. दरम्यान भाजपची सुपारी घेऊन मत खाण्यासाठी विज्ञान माने हे निवडणुकीला उभे राहिले आहेत, असा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केला आहे.
वाचवण्यासाठी सर्वांना एकत्र यायची गरज आहे, त्यासाठी माझा हा पाठिंबा केला. माझ्याबरोबर महाराष्ट्रातील 5000 कार्यकर्ते हे महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहेत. लवकरच इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे, पण संविधान वाचलं पाहिजे. आज देशात आपण बघतोय काय भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून लोकांना लाथा मारण्याचं काम सुरू आहे. काल आपण बघितलं असेल. तर आज आपण संविधान वाचवण्यासाठी, एक होण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देतोय. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. पुण्यातील पदाधिकारी असतील, सोलापूर असेल, सातारा असेल, सर्वजणांचे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी बरोबर पाठिंबा देतोय. तसेच मशाल या चिन्हात तानाजी सातपुते यांना विजयी करावे असे मी आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाराजी काय आहे का? तुम्ही तयारी केल्या होता, पूर्ण मतदारसंघ बांधायचं काम सुरू होतं, मात्र अचानक विज्ञान मानेना उमेदवारी दिली, त्यामुळे तुमची नाराजी आहे, त्यामुळे तुम्ही पक्ष सोडताय.
नाराजी विश्वासात नाही घेतली म्हणून आहे. मी महाराष्ट्रभर सगळ्या मतदारसंघासाठी प्रामाणिक बांधणी करत होतो. त्यात सोलापूर असेल, त्यात सांगली असेल, कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, पण पक्षांनी विश्वासात नाही घेतले. नवीन उमेदवार येतात, इलेक्शन लढवतात, लगेच दुसऱ्या पक्षात जातात. ह्याला माझा विरोध आहे. आपण जिंकायसाठी निवडणूक लढली पाहिजे हा माझा विश्वास आहे, ना कुणाला पाडण्यासाठी.
मुळात तुम्ही भूमिपुत्र होता, मात्र विज्ञान माने हे मूळचे तासगाव तालुक्यातले आहेत, सांगली प्रॉपर मिरजेतले नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांचा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस परत वंचित आहे. तुम्ही पक्ष वाढवला, सगळं केलं आणि अचानक वेगळ्या भूमिकेतल्या माणसाला.
हो, मला पण आज आंबेडकरी जनतेबरोबर काम करताना मला पण या गोष्टीचं दुःख होतंय पक्षात सोडताना. पण आज सर्वांना न्याय देणं, संविधान वाचवणं, सर्वांना एकत्र बरोबर घेणं आणि आपली पक्षनिष्ठा असू दे, आपण प्रामाणिक असू दे, आपण कशासाठी काम करतोय हे साठी मी बघतोय आणि त्यासाठी मी आज राजीनामा दिलाय.